विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, welcome to SP sir Sahyadri Academy. So विद्यार्थी मित्रांनो, काल आपण घटना दुरुस्ती बिलासंबंधित काही चर्चा केली होती, ज्यामध्ये घटना दुरुस्तीची प्रक्रिया काय आहे, घटना दुरुस्तीची पद्धत आपल्या राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमामध्ये आहे आणि घटना दुरुस्तीची पद्धत आपण कोणत्या देशाकडून घेतलेली आहे, या सर्व गोष्टींसंबंधित आपण चर्चा केली. ठीक आहे, माझा आवाज तुम्हाला सर्वांना क्लिअर येत असेल, मला एकदा थंब दाखवा जेणेकरून तुमच्यापर्यंत आवाज क्लिअर पोहोचतोय का हे मला क्लिअर होईल. ठीक आहे, सो आज आपण राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून तसंच कंबाईनच्या परीक्षेला देखील यावर प्रश्न विचारला जातो आणि तुम्ही सरळ सेवेकडे गेलात तरी सुद्धा याच्यावर प्रश्न विचारला जातो. UPSC मध्ये याच्यावर 100% प्रश्न विचारला जातो म्हणजे जातो. ठीक आहे, सो याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत तर आपण पहिले त्याच्यावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे मनी बिल. ओके, याला धन विधेयक म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर दुसरं आहे फायनान्स बिल, वित्त विधेयक आपण मराठीमध्ये म्हणतो. आणि फायनान्स बिल 1 आणि फायनान्स बिल 2 असे दोन प्रकारचे वित्त विधेयक आपल्याकडे असतात. कलम 117(1) आणि कलम 117(3) मध्ये आपण त्यांचा अभ्यास करतो. आता या बिलांसंबंधित तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारताना ही बिलं नेमकी काय आहेत, कुठे सादर केले जातात, म्हणजे इंट्रोड्यूस कुठे केले जातात पहिल्यांदा, यांच्यामध्ये जर काही कन्फ्लिक्ट्स किंवा वादविवाद निर्माण झाले, काही कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाली संसदेच्या सभागृहांमध्ये, तर मग याच्यामध्ये जॉईंट सिटिंग म्हणजे संयुक्त बैठक बोलवता येते का, आणि जर संयुक्त बैठक बोलवता येत असेल तर त्या संयुक्त बैठकीचं अध्यक्षस्थान कोण भूषवतं, अशा स्वरूपामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ओके, त्यानंतर पॅसेज आहे, कंटेंट्स आहेत, जॉईंट सिटिंग आहे आणि नंतरच्या टप्प्यामध्ये प्रेसिडेंटचं मत काय आहे, म्हणजे प्रेसिडेंट त्याला संमती देतील, म्हणजे त्यांची बाय कन्सेंट असेल. प्रेसिडेंट संमती नाकारू शकतात किंवा त्या बिलाला प्रेसिडेंट पुनर्विचारासाठी पाठवू शकतात. ओके, किंवा प्रेसिडेंट कोणत्याही विचार न करता ते बिल तसंच पडून देऊ शकतात. सो याच्यामध्ये प्रेसिडेंटवर कोणत्या गोष्टी बंधनकारक आहेत का, की प्रेसिडेंटला आलेल्या बिलांना संमती द्यावीच लागते. सो अशा पद्धतीने आपण आजचं हे लेक्चर मी तुमच्यासमोर घेऊन आलोय. याच्यामध्ये होतं काय, आपण अभ्यास करताना बेसिकली आपण बिल्स असं अभ्यास करतो ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की विधेयक, विधेयक, विधेयक. सो विधेयक काय असतं, तर कायदा निर्माण करण्यासाठी केला गेलेला एक कच्चा मसुदा असतो, म्हणजे एक ड्राफ्ट असतो ज्याला आपण प्रस्ताव म्हणूया. ओके, सो हा कच्चा मसुदा असतो. ज्यावेळेस संसदेच्या दोन्ही सभागृहांनी त्याला मान्यता दिली, मान्यता दिल्यानंतर ते राष्ट्रपतीकडे जातं आणि राष्ट्रपतींची त्याच्यावर सही झाली, म्हणजे राष्ट्रपतींनी त्या बिलाला संमती दिली तर विधेयकाचं रूपांतर कायद्यामध्ये होतं. ओके, ज्याला आपण ऍक्ट म्हणून संबोधतो. क्लिअर आहे? सो आता बिलं संसदेमध्ये जी बिलं मांडली जातात, जी विधेयकं मांडली जातात, त्यांची चार प्रकार असतात. त्यामध्ये पहिला प्रकार आहे सामान्य विधेयक, ज्याला आपण कॉमन बिल म्हणतो. दुसरा आहे धन विधेयक, जे मनी बिल म्हणून ओळखतो आपण. तिसरं आहे कॉन्स्टिट्युशनल विधेयक, ज्याला घटना दुरुस्ती विधेयक आपण म्हणतो, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट रिलेटेड. आणि चौथं विधेयक असतं फायनान्शियल विधेयक, ज्याला आपण वित्तीय विधेयक म्हणून ओळखतो. सो ही चार प्रकारची विधेयकं मांडताना पहिल्यांदा कोणत्या सभागृहामध्ये मांडली जातात, ते कोण इंट्रोड्यूस करतं, त्यानंतर त्याच्या संबंधी वादविवाद निर्माण झाले तर जॉईंट सिटिंग भरवता येते का, आणि जॉईंट सिटिंग भरवल्यानंतर त्याला मंजुरी मिळाल्यानंतर राष्ट्रपतींची संमतीची प्रक्रिया काय आहे, या स्वरूपामध्ये या गोष्टींवर आपल्याला अभ्यास करणं क्रमप्राप्त ठरतं. ओके, सो आज आपण चर्चा करणार आहोत पहिलं म्हणजे फायनान्शियल बिल्स. वरच तुम्हाला क्लिअर झालंय की वित्तीय विधेयकं असतात. तुम्हाला विज्ञानाकडे जाताना all immunoglobulins are antibodies but all antibodies are not immunoglobulins असं असतं. ओके, तसंच सर्व प्रकारची धन विधेयकं ही वित्तीय विधेयकं असतात, पण सर्व प्रकारची वित्तीय विधेयकं ही धन विधेयक नसतात. एक स्टेटमेंट लक्षात ठेवा, जर तुम्हाला परीक्षेला विचारलं गेलं सर्व प्रकारची धन विधेयकं ही वित्तीय विधेयकं असतात, करेक्ट. सर्व प्रकारची वित्तीय विधेयकं ही धन विधेयकं असतात, तर असं होत नाही. ओके, सो काही वित्तीय विधेयकं धन विधेयकं असतात आणि काही वित्तीय विधेयकं धन विधेयकामध्ये त्यांचा समावेश होत नाही. तर आपण त्यांचा एक सगळा जो प्रोसेस आहे ते पाहून घेऊया. ओके, सो फायनान्शियल बिल्स, त्यामध्ये आपण मनी बिल, पहिल्यांदा आपण मनी बिला संबंधित चर्चा करूया. काय आहे मनी बिल? राज्यघटनेच्या कलम 110 मध्ये मनी बिल म्हणजे धन विधेयक आपण त्याला म्हणूया, धन विधेयक, धन विधेयक. कलम 110 मध्ये या धन विधेयकाचा उल्लेख केलेला आहे. ओके, धन विधेयक पहिल्यांदा कुठं मांडलं जातं? सर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये only matters given in article 110, म्हणजे कलम 110 मध्ये धन विधेयकासंबंधीच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. ओके, त्याच्यानंतर कुठं इंट्रोड्यूस केलं जातं, म्हणजे सुरुवातीला हे बिल कुठं मांडलं जातं, तर लक्षात ठेवा धन विधेयक सुरुवातीला लोकसभेमध्ये मांडलं जातं. IMP. याच्यामध्ये काय लक्षात ठेवणार आहात, पहिल्यांदा कुठे इंट्रोड्यूस केलं जातं तर only in Lok Sabha, then on president's recommendation IMP. धन विधेयक मांडताना तुम्हाला प्रेसिडेंटच्या पूर्वसंमतीची आवश्यकता असते. राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीशिवाय आपल्याला धन विधेयक मांडता येत नाही. IMP आहे, या स्वरूपामध्ये तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा. ओके, कलम 110 पहिल्यांदा लोकसभेमध्येच मांडावं लागतं. मांडण्यापूर्वी राष्ट्रपतींची पूर्वसंमती आवश्यक असते. पूर्वसंमती ज्याला आपण रिकमेंडेशन असं म्हणतो, म्हणजे राष्ट्रपतींची शिफारस आवश्यक असते. राष्ट्रपतींच्या शिफारशीनंतरच धन विधेयक लोकसभेमध्ये मांडलं जातं. क्लिअर? आता याच्या संबंधित जी काही प्रक्रिया असेल ती प्रक्रिया कलम 109 मध्ये देण्यात आलेली आहे की धन विधेयकाची पद्धत काय असेल. ओके, 109 मध्ये आपल्याला ती प्रक्रिया पाहायला मिळते. धन विधेयकासंबंधी जर काही वादविवाद निर्माण झाला, पहिल्यांदा आपण लोकसभेमध्येच मांडतो, त्यानंतर ते बिल राज्यसभेमध्ये जातं. ओके, राज्यसभेमध्ये त्याच्यावर चर्चा केली जाते ढोबळमानाने, आणि राज्यसभाचं जर काही मत असेल किंवा काही वेगळं मत असेल, याच्यामध्ये सर्वांगीण किंवा सर्व अधिकार लोकसभेला असतात. राज्यसभेमध्ये काही समजा डिस्प्यूट किंवा कॉन्ट्रोवर्सी झालं याच्यावर, तर राज्यसभेला याच्यामध्ये किमान अधिकार आहेत, म्हणून लोकसभेचा जो अधिकार आहे तो सर्वोच्च मानला जातो. म्हणून धन विधेयकामध्ये जॉईंट सिटिंग किंवा संयुक्त बैठक बोलवली जात नाही. धन विधेयकामध्ये कुठल्याही प्रकारचं जर काही गोंधळ निर्माण झाला तर संयुक्त बैठक बोलवली जाते का? तर नाही, संयुक्त बैठक बोलावली जात नाही. त्यानंतर धन विधेयक राष्ट्रपतींकडे आल्यानंतर राष्ट्रपतींना कोणते पर्याय उपलब्ध आहेत? तर ते त्याला संमती देतात. ओके, त्यानंतर संमती राखून ठेवू शकतात, पण असं होत नाही. सहसा राष्ट्रपती धन विधेयकाला मंजुरीच देतात, कारण ते राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीनेच ते बिल मांडलेलं असतं. क्लिअर? रिटर्न फॉर रिकन्सिडरेशन म्हणजे पुनर्विचारासाठी ते पाठवू शकत नाही. इकडे क्रॉस दिलेला आहे, पुनर्विचारासाठी पाठवू शकत नाही, ते त्याला संमती देतील किंवा संमती राखून ठेवतील, पण सहसा संमती राखून ठेवली जात नाही. ओके, आणि ते पुनर्विचारासाठी सुद्धा पाठवू शकत नाही. आता याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर झालेल्या आहेत. पण जर धन विधेयकासंबंधी काही वाद विवाद निर्माण झाले तर धन विधेयकासंबंधीचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार लोकसभेचा अध्यक्षाचा असतो. लोकसभा स्पीकर, लोकसभा स्पीकर धन विधेयकासंबंधित ते विधेयक धन विधेयक आहे किंवा नाही, किंवा धन विधेयकासंबंधी कोणत्याही गोष्टी वादविवाद निर्माण झाले असतील तर लोकसभा स्पीकर्सचा जो निर्णय आहे, लोकसभेचा अध्यक्षांचा निर्णय ह्या केसमध्ये अंतिम समजला जातो. क्लिअर आहे? सो मनी बिल संबंधीच्या तरतुदी तुमच्या लक्षात आल्या असतील. जर आपण फायनान्शियल बिल 1 कडे जाऊया, म्हणजे ज्याला वित्तीय विधेयक 1 असं आपण म्हणतो, वित्तीय विधेयक 1. ओके, कलम 117(1) मध्ये त्याचा समावेश करण्यात आलाय. Okay, also any other matter in addition to article 110 matters, म्हणजे वित्तीय विधेयक हे वित्तीय विधेयक 1 म्हणजे वित्तीय विधेयक 1 हे धन विधेयकासारखेच असते.
धन विधेयकासारख्याच तरतुदी वित्तीय विधेयक 1 मध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. म्हणजे वित्तीय विधेयक 1 हे धन विधेयकासारखंच आहे असं तुम्ही लक्षात ठेवा. ओके, पहिल्यांदा वित्तीय विधेयक 1 कुठं मांडलं जातं तर लोकसभेमध्ये आणि प्रेसिडेंटच्या रिकमेंडेशन. वित्तीय विधेयक 1 मांडण्यासाठी सुद्धा लक्षात ठेवा, वित्तीय विधेयक 1 हे धन विधेयकासारखंच आहे, फक्त त्याचा समावेश कलम 117(1 मध्ये केलेला आहे. 117(1). ओके, 117(1 मधलं जे धन विधेयक आहे ते फक्त सुरुवातीला लोकसभेमध्येच मांडलं जातं धन विधेयकासारखं, आणि मांडण्यापूर्वी प्रेसिडेंटची पूर्वसंमतीची आवश्यकता आहे. ठीक आहे, चलो. त्यानंतर हे एक सामान्य विधेयक आहे IMP. याच्यामध्ये वित्तीय विधेयक 1 आणि 2 संबंधित जॉईंट सिटिंग बोलवता येते का, तर हो म्हणा. ओके, त्याची पारित होण्याची जी पद्धत आहे ती अतिशय सामान्य प्रकारची असते, म्हणून वित्तीय विधेयक 1 आणि वित्तीय विधेयक 2 यांच्यासाठी जॉईंट सिटिंग भरवता येते का, तर तुम्ही यस म्हणणार आहात. ओके, लाईक ऑर्डिनरी बिल म्हणजे एक सामान्य विधेयकासारखं असतं. ओके, जॉईंट सिटिंग भरवता येते. ओके, दोन्ही सभागृहामध्ये पास झाल्यानंतर राष्ट्रपतींकडे बिल आल्यानंतर राष्ट्रपती त्याला संमती देतील. ओके, संमती राखून ठेवतील किंवा ते बिल राष्ट्रपती पुनर्विचारासाठी संसदेकडे पाठवू शकतात. क्लिअर आहे? चलो, फायनान्शियल बिल 1 117 110 प्रमाणे आहे. 110 प्रमाणेच त्याची प्रक्रिया चालते. पहिल्यांदा लोकसभेमध्ये मांडलं जातं राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीने. ओके, एक सामान्य विधेयकासारखं ते पास केलं जातं आणि राष्ट्रपतीकडे आल्यानंतर राष्ट्रपती त्याला मंजुरी देतील, मंजुरी राखून ठेवतील किंवा पुनर्विचारासाठी देखील पाठवू शकतात. ओके, सो नंतर आपण बघूया फायनान्शियल बिल 2 म्हणजे वित्तीय विधेयक 2. वित्तीय विधेयक 2 कलम 117(3 मध्ये त्याचा समावेश आहे. ओके, म्हणजे 110 मध्ये असणाऱ्या धन विधेयकांसारख्या कोणत्याही गोष्टी याच्यामध्ये येत नाही, but has provisions on expenditure म्हणजे खर्चासंबंधीच्या ज्या काही तरतुदी असतील त्या यामध्ये समाविष्ट केल्या आहेत. ओके, वित्तीय विधेयक 2 कोणत्याही सभागृहामध्ये मांडता येतं सुरुवातीला, आयदर लोकसभेमध्ये मांडा किंवा राज्यसभेमध्ये मांडा, तुम्ही सर्व सुरुवातीला हे बिल कोणत्याही सभागृहामध्ये मांडू शकता. ओके, वित्तीय विधेयक 2 जे आहे कलम 117(3 अंतर्गतचं, ते पहिल्यांदा लोकसभेमध्येच मांडावं अशी कोणत्याही प्रकारची पद्धत नाही. ती आयदर लोकसभेमध्ये मांडू शकता किंवा राज्यसभेमध्ये मांडू शकता. Okay, President's recommendation needed for consideration, not introduction. Okay, क्लिअर आहे? म्हणजे मांडण्यापूर्वी प्रेसिडेंटचं रिकमेंडेशन निडेड आहे फॉर कन्सिडरेशन, not introduction. म्हणजे मांडताना राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीची या ठिकाणी आवश्यकता नाही. ठीक आहे. एक सामान्य बिलासारखं असतं. जॉईंट सिटिंग म्हणजे संयुक्त बैठक भरवता येते. जर काही लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहांमध्ये जर काही वादविवाद निर्माण झाला वित्त विधेयक 1 आणि वित्तीय विधेयक 2 संबंधित, तर तिकडे आपल्याला संयुक्त बैठक बोलवण्याचे अधिकार आहेत. आणि संयुक्त बैठकीचे अध्यक्ष कोण असतात? तर लोकसभेचे स्पीकर. ओके, लोकसभेचे अध्यक्ष संयुक्त बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवतात. क्लिअर आहे? लोकसभेचे अध्यक्ष नसतील तर लोकसभेचे उपाध्यक्ष, लोकसभेचे उपाध्यक्ष देखील गैरहजर असतील तर राज्यसभेच्या उपसभापतींना संयुक्त बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवावं लागतं. क्लिअर आहे? या केसमध्ये तुम्ही लक्षात ठेवा. सो जॉईंट सिटिंग आहे वित्तीय विधेयकाला. राष्ट्रपतींकडे बिल गेल्यानंतर राष्ट्रपती त्याला संमती देतील, संमती राखून ठेवतील किंवा ते पुनर्विचारासाठी ते बिल संसदेकडे पाठवू शकतात. क्लिअर आहे? याच्यामध्ये मनी बिलला जॉईंट सिटिंग नाही, फायनान्शियल बिलला जॉईंट सिटिंग आहे. ओके, त्यानंतर कॉमन बिलला देखील जॉईंट सिटिंग आहे. लक्षात ठेवा, कॉमन बिलला जॉईंट सिटिंग आहे, ऑर्डिनरी बिलला. कॉन्स्टिट्युशनल बिलला जॉईंट सिटिंग नाही. कॉन्स्टिट्युशनल बिल जे घटना दुरुस्ती विधेयक असतं त्याला जॉईंट सिटिंग नाही, मनी बिलला जॉईंट सिटिंग नाही, कॉमन बिलला जॉईंट सिटिंग आहे आणि फायनान्शियल बिलला जॉईंट सिटिंग आहे. असे चारच बिल आपल्याकडे घटना दुरुस्ती असेल किंवा अर्थसंकल्पाच्या संबंधीच्या काही गोष्टी असतील ज्या फायनान्शियल बिलामध्ये असतात, त्यानंतर मनी बिल असेल किंवा घटनेमध्ये काही कॉमन अमेंडमेंट्स करायचे असतील त्यासाठी कॉमन किंवा ऑर्डिनरी बिल मांडले जातात. सो या बिलांसंबंधित काही कॉन्ट्रोवर्सी किंवा काही वादविवाद निर्माण झाला दोन्ही सभागृहांमध्ये तर फायनान्शियल बिल आणि कॉमन बिल याच्यामध्ये वादविवाद असेल तर संयुक्त बैठक बोलवता येते. राज्यसभा आणि लोकसभा एका सदनामध्ये एकत्र येतात, त्यालाच आपण जॉईंट सिटिंग किंवा संयुक्त बैठक म्हणतो. घटना दुरुस्ती विधेयक असेल किंवा धन विधेयक असेल म्हणजेच मनी बिल यांच्यामध्ये जर काही वादविवाद असतील तर त्या केसमध्ये जॉईंट सिटिंग किंवा संयुक्त बैठक बोलवण्याचा अधिकार नाही. क्लिअर आहे? चलो. सो मनी बिलला प्रेसिडेंटचं रिकमेंडेशन लागतं सुरुवातीलाच, फायनान्शियल बिल 1ला देखील लागतं. फायनान्शियल बिल 2 जे आहे 117(3) अंतर्गतचं, त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारच्या रिकमेंडेशनची आवश्यकता नाही, ते एक कॉमन बिल सारखं काम करतं. क्लिअर आहे? आता याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न निर्माण झाला असेल, सर संयुक्त बैठक नेमकं काय आहे? ठीक आहे, सो मी तुमचं संयुक्त बैठक थोडंसं क्लिअर करून देतो. संयुक्त बैठक, संयुक्त बैठकीवर जर तुम्हाला प्रश्न विचारले गेले तर तुमचे ते प्रश्न चुकले नाही पाहिजे. ओके, जॉईंट सिटिंग म्हणूया आपण त्याला, जॉईंट सिटिंग किंवा संयुक्त बैठक. संयुक्त बैठक ज्या वेळेस दोन सभागृहांमध्ये वादविवाद निर्माण होतील एखाद्या बिलाबद्दल, त्यावेळेस संयुक्त बैठक बोलावली जाते. आता ही संयुक्त बैठकची संकल्पना आपल्याला कलम 108 मध्ये आहे. कुठं आहे? कलम 108, राज्यघटनेच्या कलम 108 मध्ये आपल्याला जॉईंट सिटिंग पाहायला मिळत आहे. आणि कुठून घेतली आहे ही संयुक्त बैठक? तर ऑस्ट्रेलियाकडून. ऑस्ट्रेलिया या देशाकडून आपण संयुक्त बैठक घेतलेली आहे. ठीक आहे, कॉमन बिल आणि फायनान्शियल बिलसाठी संयुक्त बैठक बोलावली जाते. क्लिअर आहे? संयुक्त बैठकीचं सुरुवातीला अध्यक्षस्थान कोण भूषवतं? तर लोकसभाचे स्पीकर किंवा स्पीकर ऑफ लोकसभा असं तुम्ही म्हणू शकता, लोकसभेचे अध्यक्ष. ओके, अध्यक्ष गैरहजर असतील तर deputy speaker of Lok Sabha, deputy speaker सुद्धा नसतील तर मग राज्यसभेचा जे व्हाईस चेअरमन आहेत, राज्यसभेचे व्हाईस चेअरमन, त्यांच्याकडे अध्यक्षपद दिलं जातं. ओके, त्यांना ते अध्यक्षपद भूषवावं लागतं. क्लिअर आहे? चलो, सो तुर्तास थांबूया आजपर्यंतच्या एवढ्याच गोष्टी. राज्यसेवेची मुख्य परीक्षा जवळच्या काळामध्येच आहे, जवळपास 15-20 दिवसांवर. एकदम शॉर्ट नोटीसमध्ये तुम्हाला या गोष्टी व्यवस्थित समजून जातील. ओके, सर्व प्रकारचं इन डिटेलमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा नवनवीन गोष्टी किंवा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या अकॅडमीचं ॲप आहे, SP sir Sahyadri अकॅडमीचं ॲप्लिकेशन, सो ते डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला बराच कंटेंट मिळून जाईल. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, thank you आणि ऑल the best.